प्रेमसंबंधात अडसर ठरत असल्यामुळे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा आवळून खून केला. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पतीचा मृतदेह जंगल शिवारातील नालीत नेऊन फेकला. आदेश मदन राऊत वय अडतीस वर्ष, राहणार गणेश वार्ड sakoli असे मृत पतीचे नाव आहे. ही घटना बुधवारी सकाळच्या सुमारास अड्याळ पोलीस ठाणे हद्दीतील माडगी जंगल शिवारात उघडकीस आली. या प्रकरणी मृतक आदेश राऊत याची आई सारिका मदन राऊत हिच्या तक्रारीवरून अड्याळ पोलिसांनी आदेशची पत्नी ज्योती राऊत वय पस्तीस वर्ष व त्याचा प्रियकर विक्की नथू करकाडे वय छत्तीस वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड पवनी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. यात विक्कीला अटक करण्यात आली आहे. आदेश राऊत याची पत्नी ज्योती व विक्की करकाडे यांच्यात प्रेमसंबंध होते. आदेश हा त्यांच्या प्रेमसंबंधात अडसर ठरत होता. परिणामी त्याचा काटा काढण्याच्या उद्देशाने ज्योती आणि त्याचा प्रियकर विक्कीने संगनमत करून प्रथम आदेशचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोघांनीही आदेशचा मृतदेह अड्याळ पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या तिर्रीजवळच्या माडगी जंगल शिवारातील नालीमध्ये नेऊन फेकून दिला. हा थरार त्यांनी मंगळवारी रात्रीच्या सुमारास केला असावा असा कयास पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच अड्याळचे पोलीस निरीक्षक प्रशांत मिसाळे, पोलीस उपनिरीक्षक गोदमले व त्यांचे चमू घटनास्थळी दाखल झाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेताच तपासाची चक्रे फिरवली. अवघ्या काही तासातच मृत आदेश राऊत याची पत्नी ज्योती व तिचा प्रियकराचा छडा लावला. पॉलिसी पोलिसी खाक्यात दाखविताच प्रेम प्रकरणातून आदेशचा गळा आवळून खून केल्याची बाब समोर आली. पोलिसांनी ज्योती राऊत व विक्की करकाडे यांच्या विरुद्ध भादवीचे कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास अड्याळ पोलीस करीत आहेत.